नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण मुळ्याच्या शेंगांची म्हणजेच डिंगऱ्यांची किंवा शिंगऱ्यांची भाजी बनवणार आहोत. नवीनच आलेला असाल चॅनलवर, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया. ह्या मुळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. काही लोक यांना डिंगऱ्या म्हणतात किंवा शिंगड्याही म्हणतात. तुमच्याकडे ह्या मुळ्याच्या शेंगांना काय म्हणतात ते नक्की सांगा. बाजारातून अशा कोवळ्या कोवळ्या शेंगा विकत घ्यायच्या. आता ह्या शेंगांना आपण खुडून घेणार आहोत आणि शेंगा खुडल्यानंतर जे मागचं टोक असतं ते सहसा कोवळं नसल्यामुळे शिजत नाही, त्यामुळे त्याला काढून टाकायचं. आता आपण सर्व शेंगा खुडून घेऊ. तुम्हाला ह्या शेंगा कापायच्या असतील तर कापूनही घेऊ शकता. आता आपण या शेंगा धुवून घेणार आहोत आणि पाणी टाकून शिजवून घेऊ. आणि शिजवताना एक टमाटा आपण कापून घेतलेला आहे, त्यालाही टाकून घेऊ. चवीनुसार हळद मीठ घालून घेऊ आणि आता सर्व मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून मंद गॅसवर आपण आता ही भाजी शिजवून घेणार आहोत. भाजी शिजेल तोपर्यंत वाटणसाठी मसाला बघून घेऊया. ही एक वाटी शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहेत. ह्या दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे व एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुमच्या चवीनुसार घ्या व मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण मिक्सरमधून दळून घेणार आहोत. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता फोडणीसाठी मसाले बघून घेऊया. हा एक कांदा चिरून घेतलेला आहे. अर्धा टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे. एक टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. धना पावडर एक टेबलस्पून व मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. चला आता फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेऊ, जिरे घालून घेऊ. जिरे मोहरी छान तळतळल्यानंतर कापलेला कांदा घालून घेऊ. कांद्याला छान फोडणी बसू द्यायची. आता मस्त अशी फोडणी बसलेली आहे. आता दळून ठेवलेला मसाला घालून घेऊया. धना पावडरही घालून घेऊ व मसाल्याला छानपैकी फोडणी बसू देऊ. मसाल्याला मस्त अशी फोडणी बसलेली आहे. आता आपण पाणी घालून घेणार आहोत. तुम्हाला जेवढी पातळ भाजी करायची असेल त्यानुसार पाणी घाला. ह्या मुळ्याच्या शेंगांच्या भाजीला सहसा पातळ करायची नाही, थोडीशी घट्टसरच ठेवायची. उकळी आल्यानंतर आता आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. आपण शिजवलेल्या मुळ्याच्या शेंगाही घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. भाजीला एक उकळी आल्यानंतर आपली भाजी तयार झालेली आहे. नक्कीच करून बघा मुळ्याच्या शेंगांची भाजी म्हणजेच डिंगऱ्यांची भाजी किंवा शिंगऱ्यांची भाजी कशी झाली तेही नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीनच आलेले असाल आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला नेहमी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक करा, छानशी कमेंट करा व इतरांना हा व्हिडिओ शेअर करायचा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.